सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आजपासून आपण मीनाक्षीताई देशमुख यांनी लिहिलेली एक लेखमाला अहिल्याबाई होळकर यांच्यावरची वाचणार आहोत. यंदाचं वर्ष हे अहिल्याबाईंचं त्रिशताब्दी जन्मवर्ष म्हणून साजरं केलं जात आहे. तर त्यानिमित्ताने मी हा विषय मुद्दाम घेतलेला आहे वाचनासाठी. तर आज सुरुवात करते मीनाक्षीताई लिखित अहिल्याबाईंच्या लेखमालेबद्दलची प्रस्तावना. नमस्कार. अहिल्याबाईंची व्यक्तिरेखा मी प्रस्तुत करीत आहे ती म्हणजे भारतीय इतिहासातून उपेक्षित राहिलेलं सोन्याचं पान, लखलखीत पराक्रमाची, शौर्याची धगधगती गाथा, एका अखंड अंतर्बाह्य युद्धाशी पुरुषार्थानं घेतलेली झुंज, मूर्तिमंत दया, क्षमा या भारतभूमीवर अलोट प्रेम करणारी जगन्माता अहिल्याबाई होळकर यांची. अशी ही पुण्यशील धार्मिक देवी अवघ्या जगास ज्ञात आहे. ठिकठिकाणी घाट, देवळं, त्यांचे जीर्णोद्धार, धर्मशाळा, तळी, विहिरी, रस्ते यासारखं प्रचंड कार्य आसेतू हिमाचल पसरलेलं. हजारो मुखांनी त्यांची धर्मपरायणता, औदार्य आजही गरजून सांगत आहेत. तेव्हापासून आजपर्यंत अन्नछत्रे, पाणपोया अनेकांच्या क्षुधा तृष्णा शांत करीत आहेत. परंतु माझ्या मनाला भावलं ते त्यांचं अपार शहाणपण, मुत्सद्दीपणा, दूरदृष्टी, ज्ञानलालसा, हिशोबातील समूळ पारंगता, चोख व्यवहार, असामान्य तडफ, तेज, खंबीरता, प्रजावत्सलता, आत्मविश्वास, पुरुषार्थ, रणकौशल्य, संरक्षण व्यवस्था, रणनीती, राजकीय कौशल्य, स्वाभिमान, परदुःखावरती असणारं त्यांचं हळवं मन, योग्य वेळी अचूक निर्णय घेण्याचे कसब, पेशव्यांच्या गादीशी असणारी अपार निष्ठा, जिद्द, कर्तव्य कठोरता, बाणेदार वृत्ती, उच्च चारित्र्य, साधी राहणी, कल्याणकारी वृत्ती, किती किती म्हणून वर्णावं. या अनेक सद्गुणांचे पुरावे इतिहासाच्या पानोपानी दिसून येतात. देवी, सती, माता या तिन्ही रूपांनी वंदनीय पुण्यश्लोक अहिल्यादेवींना कोटी कोटी प्रणाम.
त्यांनी दानधर्मावर अवाढव्य खर्च केल्याचा आरोप टीकाकार करतात, तेव्हा मन अगदी उद्विग्न होतं. वास्तविक युद्धाच्या दिवसात सैन्याला किंवा प्रजेला कधीही पैसा कमी पडू दिला नाही. प्रसंगी त्यांनी खाजगीतून पदरमोड केला आहे. त्यांच्यावर कोसळलेले अनेक कौटुंबिक आघात, पती खंडेरावांचा अकाली मृत्यू, त्यांच्याबरोबर सहगमन केलेल्या 9 सवती, गौतमाबाई, मल्हाररावांचा मृत्यू जरी वयोमानानुसार झालेला असला तरी त्यांच्या कौटुंबिक आधाराने त्या निराधार झाल्या होत्या. अवघ्या 22व्या वर्षी पुत्राचा मृत्यू, सोबत त्याच्या चिमण्या 2 पत्न्या सती गेल्या. मुलगा लाडका नातू नथोबा, जावई यशवंतराव फणसे यांचा अकस्मात मृत्यू, सोबत लाडक्या लेकीचं 2 सवतींच्यासह सहगमन. संसाराचा एवढा भीषण उन्हाळा सोसूनही मरेपर्यंत ही बाणेदार स्त्री कुणालाही शरण न जाता कर्मकठोर कर्मयोग आचरत राहिली. अहिल्याबाई धार्मिक होत्या, पण धर्मांध नव्हत्या. ब्रह्मपुरीची स्थापना, वस्त्रोद्योग, लघुउद्योग, ग्रामपंचायतीच्या योजना आजही अजोड आहेत. त्यांच्या समकालीन कुमारी जोना बेली यांनी त्यांच्याबद्दल लिहिलं आहे, For 30 years her reign of peace the land in blessing did increase, and she was blessed by every tongue, by stern and gentle, old and young. तसंच सुप्रसिद्ध इतिहासकार, त्या काळचे political agent Sir John Malcolm लिहितात, दुराभिमानाचा स्पर्शही न झालेली, धर्मपरायण, सहनशील, रूढीप्रिय असली तरी देखील रूढींचा उपयोग जनकल्याणासाठी करण्याची विलक्षण हातोटी, प्रत्येक क्षण सत्सद्विवेकानं कर्तव्य करणारे उच्च प्रतीचे जीवन म्हणजेच असामान्य स्त्री अहिल्याबाई अद्वितीय आहे. अहिल्याबाईंनी दुःख संकट ही परमेश्वरी इच्छा मानून त्यांनी सर्व शक्तीनिशी साहसाने, धैर्याने आणि बाणेदारपणाने न डगमगता किंवा संकटापुढे लाचार न होता स्वाभिमानाने झुंज दिली. कर्तव्याचा कर्मयोग आचरून कन्या, पत्नी, सून, माता, कर्तव्य कठोर मुत्सद्दी, प्रजावत्सल राजकारणी अशा या वंदनीय आदर्श समाजापुढे ठेवला. या अलौकिक स्त्रीबद्दल किती आणि काय लिहू.
मंडळी, ही प्रस्तावना लिहिली होती मीनाक्षीताई देशमुख यांनी आणि उद्यापासून त्यांनीच लिहिलेलं अहिल्याबाईंच्याबद्दलची जी लेखमाला आहे ती आपण सुरू करणार आहोत. तर उद्या पहिल्या भागासह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.